कशा आहात मित्रांनो? मित्रांनो, सरकार म्हणते की 30 जूनला कर्ज माफ करू. आता मला वाटतं हे सरकार खरं कर्ज माफ करी म्हणून, कारण जर कर्ज माफ करायचं असतं तर हे मागच केलं असतं. पण सरकार असं कशामुळे म्हणतंय? सरकारला माहिती आहे, 30 जूनला कर्ज माफ करू म्हणलं म्हणजे 30 जूनपर्यंत इलेक्शन होऊन जाईल आणि कर्जमाफीच्या आशेने पण लोक पण मतदान देतील. सरकार तसं हुशार लई आहे. तर मला सांगतो, या सरकारच्या जीवावर शेतकरी ना कधीच श्रीमंत होऊ शकत नाही. कसा शेतकरी श्रीमंत होईल सांगा बरं तुम्ही. मका 1500 रुपये क्विंटल आहे आणि मकाची पिशवी 2000 रुपयाला आहे आणि मका 1500 रुपये क्विंटल, सोयाबीन 4000 रुपये क्विंटल, कापूस 6000 रुपये क्विंटल. कापूस तर कधीच लावला नाही पाहिजे, बिलकुल परवडत नाही. कापसाला खर्च लय होतो आणि त्या कापसावर खर्च करून बिना रोग लय पडतो. एकदा मी कापूस लावला, कापसावर सगळा रोग पडला आणि औषधं लय मारले, खर्च पण लय झाला, पण कापूस उरगाडला नाही. कापूस गुडघे त्याला खाली बसून याचावं लागला कापूस, त्याला चार चार बोंड आलेली, सगळा रोग पडलेला. आणि मला तर ती कापूस असताना तो खर्च देण्यात आला का मुंग्याची यायच्या अंगामध्ये, खर्च लय झालेला. मी कापूसच इचू लागत नव्हतं घरच्यांना. आणि घरचे मला काय म्हणायचे, कापूस इचू लाग, तुला दिवाळीला कपडे घेऊ. मी म्हणलं मी तुम्हाला कपडे घेईन, मला कापूस इचायला लावू नका. एवढी बेकार अवस्था. ते एकरामध्ये 3 क्विंटल कापूस निघाला, खर्चसुद्धा नाही निघाला. आणि सरकारचा भाव त्यावेळेस होता 5000 रुपये क्विंटल. तेव्हापासून त्या कापसाला रामराम घातला. तुम्हाला सांगतो, आता खतं औषधं बी घ्यायचं म्हणलं का लय पैसे लागत तिथं. 50 किलोची गोणी घ्यायचं म्हणलं की 2000 रुपये लागत खताची. औषधं महाग झाले, बी महाग झाले, म्हणजे 4000 रुपये क्विंटल खते. आणि दुकानदार आता खतं औषधं उधार देत नाही आणि रोख पैशाने घ्यायला शेतकऱ्याकडे पैसे नाही. मी तर काय म्हणतोय, सरकारने खतं बी औषधं शेतकऱ्याला फुकाट दिली पाहिजे, तर तेव्हा शेती परवडणार नाही, तर शेती परवडणार नाही. एकरामध्ये जेवढा खर्च होतोय तेवढं उत्पन्न सुद्धा होत नाही. आणि मग नाईलाजाने काय करावं लागते, शेतकऱ्याला कर्ज काढावं लागते. आणि हे कर्ज फक्त सरकारमुळे काढावं लागतंय, कारण सरकार शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही. सरकारमुळे शेतकऱ्यावर वाईट टाईम आलेला आहे. ज्या वर्षी शेतकरी कांदा लावीन त्या वर्षी कांदा असतोय 10 रुपये किलो, आणि कांदा कोणीच नाही का लावला मग कांदा असतोय 50 रुपये किलो. एकदा माझ्या मित्राने कांदा लावला. आता कांदा लावायच्या आधी कांदा होता 30 रुपये किलो. त्यांनी 3 एकर कांदा लावला. त्यांनी कांदा लावला की कांदा झाला भाऊ 8 रुपये किलो. त्याला टेन्शन आलं, त्याला आधीच प्यायची सवय होती, पुन्हा जास्त प्यायला लागला. कांदा निघोस्तवर दारूच्या दुकानाची उधारी झाली 15,000 रुपये. ह्याला जिम्मेदार कोण? सरकार. मालाला भाव नाही दिला टेन्शन येणारच ना, आणि टेन्शनमध्ये मग दारू प्यावं लागते. तुम्हाला मी सांगतो, शेती ना पडी ठेवली जास्त परवडती. आता तुम्ही म्हणता पडी ठेवले कसं काय परवडती? तुम्हाला सांगतो, शेती पडी ठेवली का त्याच्यामध्ये येड्या बाबळी उगत येतात. आणि बाबळी मग लय उगल्या का काय करायचं, बाबळी मोठ्या झाल्या की ते तोडायचा आणि कोळशाचा धंदा करायचा. कोळशामध्ये भरपूर पैसा आहे, म्हणजे पडी ठेवून त्याला काय खत नाही लागत, बी नाही लागत, औषध नाही लागत. बाबळा बी मनानेच उगत येतात, मोठाले होत्यात, फक्त तेवढं तोडावं लागत येतात. आणि कोळसा काढून निघला का पैसच पैसे. आणि इथनं पुढे तसंच करावं लागणार आहे. सरकारने जर शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही दिला तर इथनं पुढे शेती पडीत ठेवावं लागणार आहे आणि मग कोळशाचा धंदा करावा लागणार आहे सगळ्यांना.
कोळशाचा धंदा करून पोट भरावं लागणार शेतकऱ्याला. असा वाईट टाईम येणार मग शेतकऱ्यावर. आता बघा तुम्ही, आता इलेक्शन आले, आता काय काय नेते लोक असे असतात, ती ना लोकांची ना सेवा कधी करीत नाहीत, लोकांची मदत करीत नाहीत. 5 वर्ष लोकांचं तोंड सुद्धा बघत नाहीत. पण आता बघा, इलेक्शन आले, आता ते घरी येणार, असा हात जोडणार आणि आपल्याला म्हणणार, तुमचं एक मतदान आमच्यासाठी खूप किमती आहे, तुम्ही तुमचं एक मतदान आमच्या झोळीमध्ये टाका. तुझ्या झोळीमध्ये खरा मुळा टाकला पाहिजे, तू कोणत्याच कामाचा नाही. तू 5 वर्षाचा दारामध्ये येतो आणि म्हणतो तुमचं खूप मतदान किमती आहे आमच्यासाठी. आणि जेव्हा आम्हाला तुझी गरज असली तेव्हा तू घरी नसतो. तू ह्या घरी गेली की मग तो ह्या बायको म्हणायची, साहेब बाहेर गेली तर 8 दिवसांनी येतील. तो गेलायच कुठं लोकांना बी कळत नाही. तुम्हाला सांगतो, सरकारलाच असं वाटतं की शेतकरी गरीब राहायला पाहिजे, कारण सरकारला माहिती गरीब शेतकरी आपल्या कामाला येणार. आता शेतकरी गरीब राहिला म्हणजे मग नेते लोकांच्या सभेला जाणार, सरकारला माहिती आहे. शेतकरी गरीब राहिला म्हणजे मग एकामेकाचे डोके फोडाफोडी करणार साहेबांसाठी. शेतकरी गरीब राहिला म्हणजे मग साहेबांच्या नावाने घोषणा देणार. सरकारला माहिती श्रीमंत झाले मग शेतकरी आपल्याला किंमत देणार नाही, आपल्या मग सभेला कोण येईन, भांडणं कोण करीन, इलेक्शन दिवशी मग पोलिंग कोण ताब्यात घेईन, हे सरकारला माहिती ना. त्यामुळे सरकारला असं वाटतं की शेतकरी कायम गरीब राहिला पाहिजे, जेवढा शेतकरी गरीब राहीन तेवढा आपल्या कामाला येईल. सरकारला माहिती शेतकरी श्रीमंत झाले तर मग ते आपल्या कामालाच पडणार नाही. सरकारला माहिती शेतकरी गरीब राहिले की मग ते आपल्या मागं मागं पळणार, हा आपले पाय कोण चाटिणार, गरीब राहिला म्हणजे आपल्या कामाला पडेल. हे सगळं सरकारचाच प्लॅन आहे. सरकारला उलटी वाटतं शेतकरी गरीब राहिला पाहिजे. तुम्हाला मी एकच सांगतो, कुठलंही जरी सरकार आलं तरी शेतकरी श्रीमंत होणार नाही. सरकाराच्या भराशावर अजिबात बसू नका. जरी सरकारने आपल्या मालाला भाव वाढिला तरी बाकीची महागाई लगेच वाढती. पुन्हा खत वाढणार, बी वाढणार, औषधाच्या किमती वाढणार, म्हणजे काही नाही. 10,000 रुपये क्विंटल जरी कापूस झाला तरी त्याला मग खर्च डबल होणार, म्हणजे एवढी महागाई होणार. त्याच्यामुळे सरकारच्या भराशावर कधीही बसू नका. मालाला भाव वाढला तरी आपली परिस्थिती गरीबच राहणार आहे कायम, कारण खर्च बाकीचं जास्त होणार. त्याच्यामुळं स्वतः काहीतरी बिझनेस करा आणि पैसा कमवा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.